आहात माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारंवार माणसांकडून, आमच्या गुरुवर्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला न पाहिजे. देवादिकांविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी असो व इतर देवी देवरशापर्यंत माहिती तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर शोध अस्तित्वाचे प्रथम पहिला असं चॅनल आहे मित्रांनो, जे खऱ्यावर माहिती देत असताना खरं जे सांगत असतं आणि खरं सांगूनच मन जिंकत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. मग ते कुठले कामं असो, चेडा गोट्यांचे बांधा असो, कुठलेही बांधा असो, असं नाही की मित्रांनो एकदा तुम्हाला मी चेडा दिला किंवा एकदा मी तुमचं कामं केले की नंतर मी तुमचे फोन उचलत नाही किंवा तुम्हाला टाकून दिल्यासारखं बोलतो, तसला आपला काही प्रयोग आम्ही दुसऱ्यांवर करत नाही. जोपर्यंत त्याला फरक पडत नाही तोपर्यंत नडायचं आम्ही काम करत असतो आणि तुम्हाला फरक पाडण्याचं देखील आम्ही काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ असणार आहे मी चेडा एखाद्याचं घर उद्ध्वस्त करतो का, हे खरं आहे का? भरपूर यूट्यूब चॅनलवर मी व्हिडिओ कायकांचे बघितलेले आहेत, तर इंस्टाग्रामवर पण त्याची माहिती देत असतात की माझा पंथ चांगला आहे, तुझा पंथ वाईट आहे, हा लय खतरनाक आहे, ह्याला झोळीत घेऊन जाईल, त्याला घोळीत घेऊन जाईल, तुझा 52 वीर फिरवर. बघा, नवनाथांचे जेवढे बी नवनाथी पंथी लोक आहेत मित्रांनो, जे की देवांची भक्ती करत असतात, नवनाथांविषयी त्यांना भरपूर प्रमाणात ज्ञान देखील असतं आणि ते देवाची एकनिष्ठ सेवा करत असतात नवनाथांचे भक्त. पण असे काही त्यांच्यातले डुप्लिकेट भक्त देखील आहेत. मी डुप्लिकेट म्हणतो, राग आला तर चालेल, मी कोणाला भेणारा पोरगा नाही, जे आहे ते सत्यावर बोलणारा पोरगा आहे, मन जिंकण्याचं काम करणारा पोरगा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण काय काय असते असतात ना की 2 दिवस साधना करायची, नंतर नाथांचा भक्त म्हणून जगाला विनवायचं, नंतर काय म्हणायचं माहिती आहे का, मी लय डेंजर आहे, माझा देव लय डेंजर आहे, तुझ्या देवीला हरवला होता, तुझ्या देवाला हरवला होता. बघा, प्रत्येकाची उत्पत्ती मित्रांनो त्या त्या कारणास्तव झाली होती. मच्छिंद्रनाथाने देखील कालीला हात जोडले होते, आई म्हणून दर्जा दिला होता. गोरक्षनाथाने देखील आईच म्हणून दर्जा दिला होता. पण ज्या कालीला हरवते ते काली खरंच मित्रांनो किती प्रकारच्या काली आहेत हे तर माहिती आहे का लोकांना? फक्त इतिहास लिखित गेला, लोकांनी ते ऐकलं आणि लोकांनी ते सांगितलं. ग्रंथांमध्ये पण काय काय वेळेस, पुस्तकामध्ये काय काय वेळेस चुक्या झालेल्या आहेत, जे बारीक ना बारीक चुक्या होत असतात तशा चुक्या देखील झालेल्या आहेत मित्रांनो. मी श्रेष्ठ तू उच्च हे पहिल्यापासून घडत आलेले, जातीवाद पहिल्यापासून घडत आलेला आहे. तसंच मित्रांनो आता तुझा देव मोठा आणि माझा देव मोठा, तुला दाखवतो, तुला चिमटीचा छडा दाखवतो, दुसरा म्हणणार मग तुला मी आता मशानातच नेतो. मित्रांनो देवाची भक्ती असावी, गर्व नसावा. मित्रांनो बामा ख्यापा असो, संत तुकाराम असो, संत ज्ञानेश्वर महाराज असो, संत मच्छिंद्रनाथ असो, त्याच्यानंतर मित्रांनो गोरक्षनाथ असो, गुरूंविषयी कट्टर होते. ज्या देवाला झुकले त्या देवाला झुकले, ज्या देवाला मित्रांनो म्हणताना जेवढा अहंकार आला होता ते नवनाथांनी सगळ्या देवांचा अहंकार काढला मित्रांनो. पराभस्त होण्याचं कारण एवढंच होतं की त्या देवांना त्यांच्या शक्तीचा अहंकार होता, त्या शक्तीचा अहंकार काढण्यासाठी मित्रांनो नवनाथांचा जन्म आणि तुम्हाला सांगून गेले मित्रांनो शाबरी विद्या, हे मात्र लक्षात ठेवा. पण आताच काय करतो मित्रांनो, आपण त्याच देवाची सेवा करतो आणि स्वतःलाच घमंड आणून देतोय आपण. मी पण दत्तांचा मित्रांनो भक्त आहे, मी पण दत्तांचं सेवेकरी आहे. काय काय आता नाथांच्या पंथांच्या लोकांना वाटत असेल त्याच्या हे काय पण भुगतोय, काय पण करतोय, याला शास्त्र माहीत असेल का? कधी पण कॉम्पिटिशनला बसा, 2-3 प्रश्न जर मी तुम्हाला विचारले की तुम्हाला पण देता येणार नाही. मी खोट्या भक्तांना बोलतोय, जे नाथ भक्तांचे खोटे भक्त आहेत मी त्यांना बोलतो. खऱ्या भक्तांना माझ्या बोलण्यावर मित्रांनो जीभ झडण एवढं लक्षात ठेवा. जे खरे आहेत ते आता भेटतच नाहीत ना, फक्त दिखावा झाला हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून कुठलाही देव उच्च आणि नीच नसतो हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकाची उत्पत्ती त्याच कारणानं झालेली आहे मित्रांनो. रामायण असो, महाभारत असो, परत मित्रांनो इतिहास असो, शिवशंभूंचा इतिहास असो, नारायणाचे रूप असो, विठ्ठलाचं रूप असो, असं प्रत्येक प्रत्येक त्या शास्त्रामध्ये प्रत्येक मित्रांनो त्या विधीच्या कारणानं किंवा काय ना काय मित्रांनो दैत्य मातल्यानंतर मित्रांनो तसं संकट आलं तसं मित्रांनो देवरूपी अवतार देवांनी घेतलेले आहेत मित्रांनो. पण ते उच्च हे उच्च त्या काळात त्यांनी केलं ना, तुम्ही आम्ही करणारे कोण? भक्ती करायची ईद बल आणि सांगायच्या जगाला बा टीचभर, एवढं करू नका मित्रांनो. भक्त असाल तर एकनिष्ठपणे भक्ती करावी हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोकांचे प्रश्न असतात, दादा चेडा गोटा एखाद्याचं घर उद्ध्वस्त करतो, चेडा गोटा एखाद्याचं घर उद्ध्वस्त करतो. मी प्रत्येक वेळी तोंडात ऐकलेल्या, प्रत्येक माणसांकडून मी ऐकलेल्या मित्रांनो. पण त्यांना हे माहीत असतं की तो चेडा एखाद्याचं घर उद्ध्वस्त करतो. मग आजपर्यंत त्यांनी त्यांच्याच देवाला का बरं आजपर्यंत चेडा गोट्याची माहिती विचारली नाही? नेमकं चेडामध्ये प्रकार किती असतात हे लोकांनी काय विचारलं नाही? त्या गुरूंनी का शिष्यांना सांगितलं नाही की चेड्याचे प्रकार असतात बाबा, पितरी चेडे असतात, काय काय स्मशानी चेडे असतात, तर काय काय देवांच्या गण देखील आहे, जसे की मांगीर साहेब, गोंजीर साहेब असो, पंचमुख चेडा असो, सुरुलचा धावजी पाटील महाताराचा चेला असो. मित्रांनो ह्यांचे काय त्यांनी कथा सांगितल्या नाहीत, फक्त चेडा उद्ध्वस्त करतो असा करतो. बघा माणसाची नीती घाण आहे. मी आताच तुम्हाला उदाहरणच दिलंच की मला शक्ती आहे, माझ्या देवाकडले शक्ती आहे, मी असा आहे, मी तसा आहे, मी तसा आहे. मित्रांनो त्या काळामध्ये बी काय लोक शिकलेले नसायचे, न्यायचे एका वर्षासाठी 2-2 वर्ष त्याची सेवा करायचे, त्याच्यानंतर मित्रांनो त्याचा खानादाना न देता मित्रांनो परत ते मारायचे. मेल्यानंतर काय असेल मित्रांनो, जी शक्ती आणली ती शक्ती ते इतरांना पिडणारच ना, पिडणारच. अरे मी असं देखील बघितलं, जेव्हा मी मित्रांनो जेव्हा कर्नाटकमध्ये गेलतो मित्रांनो, भस्माच्या डोंगराबशी एकाला चेडा लावला होता, जात नव्हता कुठल्याही नातांकडून ते चेडा गेला नाही, त्याला कोकणी चेडा म्हणलं जातं. माणसाने त्याला उलट त्याच्या बाईच्या मागं लावला होता. आज देखील ते बाई तुम्हाला तिथं बघायला भेटेल, पांढऱ्या वस्त्रावर फिरते मित्रांनो, तरी तिचा चेडा तिथला तिच्या अंगातून गेला नाही मित्रांनो. एक प्रकारचा ढोंग म्हणू शकता, अंधश्रद्धा म्हणू शकता, किंवा मित्रांनो खरंच या लावलेला प्रकार देखील तुम्ही म्हणू शकता. सांगायचा उद्देश आहे की तो तो त्याला भारी आहे, पण देवांना आत्तापर्यंत खरा भक्त कोणी भेटला नाही. जो खरा भक्त आहे मित्रांनो तो मित्रांनो फिरतो फिरतो, भिक्षा मागून खातो. त्याच्यानंतर मित्र दिखावा कुठल्या प्रकारचा करत नाही. आजकालचे बुवा बाबा काही लोक करतात तसे दिखावा कोण करत नाही मित्रांनो. सांगायचा एवढाच उद्देश आहे की मित्रांनो घर उद्ध्वस्त चेडा तुमचा करत नसतो, तुम्ही तुमच्या हातानं करून घेत असतात. प्रत्येकाच्या नाण्याचे दोन बाजू असतात, एक चांगली बाजू असते आणि एक वाईट बाजू असते. बघा तुम्ही कधी नोट केला असेल मित्रांनो, जेव्हा तुम्ही राग करता, एखाद्याला मारता, त्याच्यानंतर तुम्हाला पस्ताव होतो. म्हणजे तुम्ही राग करता तेव्हा तुम्ही दैत्य झाला, त्याच्यानंतर तुम्ही शांत बसता, तुम्हाला विचारात पडता अरे बाबा एखाद्याचं भलं करा, त्या टायमाला तुम्ही देव झाला. तुमच्या पण अंगामध्ये दोन आहेत, एक राक्षस गुण आणि एक मित्रांनो देवरूपी गुण. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कसं वागायचं तुमच्या हातात असतं. आता चेडा काय काय लोक नेतात मित्रांनो, चेडा वाईट नाही आहे. जर चेडा वाईट असला असता तर शेतामध्ये नसला असता, त्याच्यानंतर बांधेवर नसला असता, मित्रांनो घाटामध्ये नसला असता, त्याच्यानंतर आईच्या सेवकासाठी नसला असता, आईच्या बाजूला नसला असता, देवांच्या बाजूला नसला असता, काळ भैरवनाथाच्या बाजूला नसला असता, हे कुठं चेडा गोटा पहिला वाईटच असला असता, ते कुठंच नसला असता ना. पिशाचे पण तीन प्रकारचे आहेत, पिशाचनी बी तीन प्रकारचे आहेत, आई रूपामध्ये येते, बायको स्वरूपात येते. पण तुम्ही कुठल्या पद्धतीनं करताय सेवा हे तुमचे महत्त्वाचे. चेडा हा वाईट नसतो, तुम्ही घेताय कुठल्या पद्धतीचं, तुम्ही तो गुरूंना कुठला विचारून घेतलेला आहे, कशासाठी घेतलेला आहे, करायचं घ्यायचा चेडा धाकानं दोन पैसे आले की माज दाखवायचा, त्याच्यानंतर ह्याचं वाईट होऊ दे, त्या चेडा पुढं म्हणायचं त्याचं वाईट होऊ दे, नंतर तुमचं वाईट व्हायला लागलं, तुमचं बरबादी व्हायला लागले, मग तर म्हणायचं चेडा वाईट असतो. मित्रांनो चेडा म्हणजे हा शब्द मुळात आपला नसून हे बाहेरचा शब्द आहे. चेडा हा कुठल्या ग्रंथांमध्ये नाही आहे, कुठल्या पुस्तकामध्ये येत नाही. चेला हा शब्द प्रत्येक ग्रंथ पुस्तकामध्ये येतो, चेला, भगवान का चेला. मित्रांनो काय शब्द जुळले नाहीत, काय शब्द अनर्थ शब्द होऊन चेडाचा चेला झाला लोकांना ते देखील माहीत नाही. तेच गुरुवर्य आज काय काय लोकांचे ज्ञान देतात. एका तर मी गादीला बघितलं मित्रांनो, अक्षरशः एका बाईला मित्रांनो म्हसोबा लागला होता आणि तो गादीवर बसला होता. आता मग तो म्हणत होता, मी दत्त महाराज आहे, तर तू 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 म्हसोबा आहे, तुला मी सोडणार नाही, तुला भस्म करून टाकल मी, तुला हे करून टाकल. मित्रांनो दत्त महाराज असं कधी बोलल का? दत्तांना जर त्यांची ऊर्जा जर बघितली दत्तांची, तर भूत पिशाच जे निकट नावे अशी ऊर्जा त्या दत्तात्रय महाराजांची आहे. म्हसोबा एखाद्याला पावला की त्यांची पण ऊर्जा भरपूर आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, हे एकामेकासोबत कसे काय विरुद्ध जाऊ शकतील, देव देवाला कसं काय विरुद्ध जाऊ शकतो? तर म्हसोबा पण काय काय लोकांचा देव आहे, कुळदेवता आहे, लोकांना पावतो. म्हसोबाचा अवतार मित्रांनो महिषासुराचा देखील अवतार आहे, शिवशंभूंचा बी म्हसोबा काय अवतार आहे, असे मित्रांनो जाणकार लोक सांगत असतात. मग दत्त महाराजांची मित्रांनो शिवशंभूची भांडणं कसे काय होईल बिनमोकार, ते बी कोण लढतंय, माणसं जे एकामेकासोबत लढणार, देवाचं नाव पुढं करणार. काय काय लोक असे देखील भामटे बघितले आहेत मी. रुपया पहिला तिथं गादीला घ्यायचं नाही, त्याच्यानंतर विधी करायला 10,000 आणि 15,000 मोजायचे. नंतर एखाद्याला वाटतं बाबा गादीवर यांनी काय पैसा घेतल्यानंतर माझ्याकडनं पैसा कापला, म्हणजे सांगायला मग दुसरीकडे बोलायला गेलं, वकील लावायचे, पोलीस लावायचे, धमक्या द्यायचे, जोगती जोबा करतो तो. मित्रांनो देवावरनं माणसांचा विश्वास उडत जातो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे देवा घेण्यापुरतं देवाचं नाव पुढं करायचं, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा देवाचं नाव बरबाद कर, तुझ्या मागं देव सोडतो, तुझ्या मागं असंच करतो, तुझ्या मागं तसंच करतो. माणसाची बुद्धी ही मित्रांनो भ्रष्ट झालेल्या पैशापोटी लक्षात ठेवा. खऱ्या माणसापाशी जावा, 2 मिनिटाचा फरक मागा, फरक पडत असेल त्याच्या गादीला जावा, दिखावा बघून कुठेही जाऊ नका, सोनं नाणं बघून जाऊ नका. मुंबई पुण्यामध्ये लुटणारे पण आहेत आणि तारणारे पण आहेत. मी दोन बाजू मांडतो, कधी बी लक्षात ठेवा. तारणारे पण आहेत, धरणारे पण आहेत, चांगले पण लोक आहेत आणि वाईट बी लोक आहेत. खेड्यापाड्यामध्ये पण तेच आहे, तंत्रमंत्र चांगले देखील वापरतात, कोण कोण पैशापोटी पण लुबाडतं, बरोबर आहे ना. प्रत्येक गोष्टीच्या बाजू हे दोन आहेत मित्रांनो, कुठली बाजू तुम्हाला घ्यायची आणि तुम्हाला कुठली स्पष्ट करायची हे तुमच्या हातात असतं. आता काय लोक म्हणतात चेडा वाईट आहे, चेडा वाईट. अरे बाबा चेडा वाईट आहे तर काळूबाईनं त्यांच्या शेजारी का ठेवलं चेडा गोटा? मग ते तर महाकाली आहे, पार्वती स्वरूप आहे, कलकत्त्याची काली काळूबाई आहे, बरोबर आहे ना.
मग ती तर मित्रांनो विचार करा, त्यानं चेडेगोट्या का सांभाळली? अहो त्या चेड्या गोट्याने पहिल्या काळामध्ये त्या महाकालीला प्रसन्न करून घेतला, अन्नाचा त्याग केला, ध्यान केलं, साधना केले. त्याच्यानंतर त्यांना ते वरश्रेष्ठ, त्यांना ते गादी त्या आईसाहेबांनी दिलेले, त्या काळामध्ये कष्ट केलेत. आजकाल तुम्ही जाताय आणि फक्त प्रश्न उचलता, देवीनं चेडा गोटा महाग सोडला ते केला. अरे पण ते सोडला आहे का? त्याला काय आर्थिक प्रूफ आहे का? उगाच अंधश्रद्धामध्ये पडू नका. ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी मानायला चला मित्रांनो. काय काय लोक नाथांचे असतात बघा, तुम्ही पाहिलंच असेल. मग काय काय लोक जे खरे लोक आहेत नाथांचे, जे खरे भक्त आहेत मित्रांनो, तो काय करतात, नाथांना बी पोचतात, महाकालीला बी पोचतात, लक्षात ठेवा. पण काय काय लोक असे असतात की बघा की पूजा तर काय ना, सेवा करायची ईदभर, जगाला सांगायचं टीचभर. काय करतात, पहिला नाथाची सेवा करतात, नंतर त्या कालीला मागं म्हणतात तुझ्या काली असे आहे, तुझ्या कालीला असं करून टाकेल. काय संबंध आहे? अरे ते शिवशंभूला जमलं नाही त्याला शांत करायचं, तो ज्ञान देतो कालीविषयी. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आधी पहिला स्वतःकडे बोट करा. आपण कुठल्या देवाची सेवा करतो, त्या देवाची नीती कशी होती, त्या देवाचं सांगणं काय होतं, त्या देवानं ह्या जगाला काय मॅसेज सांगून गेलेला आहे, त्याचं नीती वर्षे चाला, तुम्ही कधीच तुम्हाला कमी पडणार नाही. महाकालीचे भक्त महाकालीचे आहेत, नाथांचे भक्त नाथांच्या चेड्या गोट्यांची भक्ती करणारे पण भरपूर आहेत. राखणदाऱ्या पूर्वीपासून काय काय लोकांना सेवा प्राप्त आहे, मांगीर साहेबांची काय काहींना सेवा प्राप्त आहे, गुंजे साहेबांची सेवा प्राप्त आहे, पण त्या लोकांचं कधी वाटोळं झालं ना, तुमचं ना आमचं होणार वाटोळं कोण? एखाद्याचं वाईट करत असाल तुमचं पण वाईटच होईल मित्रांनो. जर कोणी चेडा दुसऱ्यांकडे घेताय, आता काय काय लोक इंस्टाग्रामवर बघून फसत आहेत, काय काय यूट्यूबवर चेड्याचं ज्ञान देणारे भरपूर आहेत, पण अगोदर मी देण्याच्या अगोदर कोणी ज्ञान दिलं नाही. का दिलं नाही? कारण त्यांना माहितीच नव्हती. पण मी दिल्यानंतर त्यांना भरपूर प्रमाणे यूट्यूब चॅनलवर असो इंस्टावर माहिती प्राप्त झाली. जर तुम्ही चेडा घेत असाल तर मित्रांनो सर्वप्रथम त्याच्या गादीला जावा, त्याच्यानंतर कौल लावा. कशासाठी घेताय महत्त्वाचं, धंद्या पाण्यासाठी चेडा मिळतो ना असं नाही, फक्त कस्टमर अट्रॅक्ट करतो ते देतो. जसंच मित्रांनो म्हणतात ना त्याला, भक्तीच्या मार्गानं चालत गेला तर तुमचं कधीही चांगलंच येणार आहे. चेडा हा असं नाही की तुमचा पैशाचा पाऊस पाडतो, तुमचा खजाना हुडकून काढतो, त्याच्यानंतर तुमच्या अशी भरभराट करेल की तुम्ही वर्षातच कोट्यावधी होताल, तसं नाही. सेवा महत्त्वाची आहे. कुठलाही चेडा वाईट नसतो, सेवा महत्त्वाची आहे. एखाद्याचा वाईट विचार करू नका, स्वतःसाठीच चांगल्यासाठी आणा, तुमचंही चांगलंच होणार आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात. जर तुम्ही वाईट केलं एखाद्याचं, तुमचं पण वाईटच होणार आहे. मग ते म्हणतात ना, हात एकदा काळे झाली देवापाशी पांढरे हात घेऊन तुम्ही जाऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आता काय काय लोक असे पण बघितलेले तुम्ही की चेड्याविषयी पहिला म्हणायचं गटरीमध्ये फेक, नद्यांमध्ये फेक. आज तेच काय काय लोक मित्रांनो यूट्यूबवर चेडा विकतात, इंस्टाग्रामवर चेडा विकतात, स्वतःचं घर दाखवत नाहीत, स्वतःची गादी दाखवत नाहीत. ऑनलाईन घ्या, 50,000 लाख लाख रुपये घ्यायचं, त्याच्यानंतर मी तुझ्याकडे येतो म्हणायचं, जाळ्यामध्ये टाकायचं, लाख रुपये घ्यायचे, तो कोण आणि मी कोण म्हणा. त्याची विधी नाही द्यायची, त्याचा मंत्र नाही द्यायचा, त्याचा विधी सांगायची नाही, काय पथ्य पाळावं ते सांगायचे नाहीत, काय नाही आहे, किती वर्षानंतर सोडावं लागेल, काय करावं लागेल ते देखील माणसं सांगत नाहीत. काय काय बाबा एकदा पैसा घेतला तू कोण आणि मी कोण, असंच चालवलं आहे मित्रांनो. मग काय होतं, लोकांना फरक नाही पडला, लुटालूट झाली की लोकं म्हणतात चेडा वाईट आहे. बघा आजकाल मित्रांनो आमच्या पण काय काय पिढ्या गेल्या, आमच्या मित्रांच्या पिढ्या गेल्या, काय काय लोकांकडे मी बघितलेले. मी फिरलेलो पोरगा आहे मित्रांनो. मी घरात बसून पुस्तकातलं ज्ञान देत नाही, मी फिरून ज्ञान देणारा माणूस आहे. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ म्हणतात, स्वतःला आलेला अनुभव कधीही बेस्ट, तोच खरा तुमचा अनुभव आहे. मला हे अनुभव आला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. नाहीतर उचलले जीभ टाळायला लावणं किंवा पुस्तकी ज्ञान तुम्हाला देणं हे आपल्याला जमत नाही. जिथं शास्त्र आहे ते शास्त्र देखील सांगितलं जातं. 10 ठिकाणी फिरून झाल्यानंतर त्याच्या त्याचे मत जे मांडलेलं आहे ते मित्रांनो मत देखील मी तुम्हाला सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा हा मित्रांनो मुळात चांगलाच आहे. चांगलं काम केलं तर चांगलंच होत असतं, वाईट काम केल्यानंतर वाईटच होत असतं. घ्यायचं आहे का नाही घ्यायचं, पोजायचं का नाही पोजायचं हे तुमचा प्रश्न आहे. पण एखाद्या देवावर, एखाद्याच्या सेवकऱ्यावर नावं बोटं ठेवू नका. सर्वप्रथम पहिला तुम्ही काय करताय महत्त्वाचं ते आहे. जर तुम्हाला अहंकार असेल, तुमच्यावर राग रुसवा तुम्हाला असेल तर मित्रांनो कुठलाच देव तुम्हाला पावत नाही आणि तुम्ही सेवकरी पण नाहीत आणि तुम्ही त्या देवाचे भक्त पण होऊन दाखवणार नाही कधी, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्या गुरुनीच तुम्हाला पहिला ज्ञान दिलं नसेल, गुरुनीच तुम्हाला सांगितलं नसेल की बाबा शांत राहा, पुढच्या माणसासोबत कसं बोलायचं, तो माणूस शिकलेला आहे तर त्याला नमन करावं, असं कुणीच शिकवलेलं नाही. गुरु म्हणतो त्याच्याला भीड त्याला मी आहे, धर त्याची गचुरी मी आहे, असे पण गुरु लोक मी बघितले. त्याला धमकी देतात, तो सोडूनच टाकतो, तुला लुगडंच नेसायला लावतो, तुझे बरबाद करतो, माझी यल्ला माझा भंडारा फोकून टाकतो, तो जुगतीच झाला पाहिजे, असे पण लोक काय काय सराफ देतात. पण काय काय त्याच्यामधले लोक चांगले देखील असतात ना, काय काय जुगती लोक चांगले असतात, तृतीय पंथातले लोक काय काय चांगले असतात, नाथांचे बी पंथातले लोक काय काय चांगले असतात. तसंच मित्रांनो हे चेड्या लोकांची विकतात, आगुरी लोक वाईट पण असतात, चांगले पण असतात. प्रत्येकाच्या दोन बाजू मांडणारा पोरगा आहे मित्रांनो. मीच खरा आहे तुम्हीच खोटा आहे असं मी कधीही म्हणत नाही. म्हणून म्हणतो मित्रांनो, चेडा हा घर उद्ध्वस्त करतो, नाही असं नाही, मी नाही बोलत नाही, भरपूर जणांचे केलेले आहेत, पण त्यांच्या चुक्या तुम्हाला माहीत आहेत का? ते मरून गेले जाताना, पण त्यांनी काय चुक्या केल्या होत्या, तुम्ही ते आणलं कशासाठी होतं, त्याचं झालं काय, तुम्हाला खरंच तो चेडा देवाचा सेवकरी भेटतोय का एखादा पित्र भेटतोय का त्याच्यातलं स्मशानी भेटतो, नेमकं भेटतोय तुम्हाला कुठला चेडा हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. घेता कुठला प्रकारचा चेडा देवाला गादीला लागून आहे, कुळदेवताचा अधिकार आहे का घेण्यासाठी तुम्हाला, ते बघून तुम्ही घेतलं पाहिजे. उचलली जीभ टाळायला कुठेही केली नाही पाहिजे. आणि देवाधर्मामध्ये अहंकार हा मंत्राचा पाहिजे, ध्यानाचा पाहिजे, लक्षात ठेवा. मी मोठा तू बारका असा कुठलाही अहंकार नसावा, तरच भक्ती होत असते. काय काय लोकांची हाडं झिजली, म्हातारे झाले तरी त्यांना अहंकार आला नाही, काही साधू संतांची हाडं झिजली तरी मग अहंकार आला नाही. काय लोक म्हणतात मी असा आहे, मी तसा आहे, असंच करून टाकन तुला, तुझी काळी जादू माझ्यावर चालणार नाही, तुझी पांढरी जादू माझ्यावर चालणार नाही. अरे काय चालणार नाही तुझ्यावर नेमकं? तू भक्त आहेस का ढोंगे आहेस का, नेमकं आहेस तरी कोण? नेमकं तू का गुन्हेगारीतला मधला मुलगा आहेस का, तू मर्डर करणारा, एखाद्याला मारणारा गणपती आहेस तरी कोण? बुवा आहेस का बाबा आहेस? तुझं काम आहे एखाद्याला ज्ञान देणं, एखाद्याला उचकून टाकणं नाही की माझा उच्च आहे आणि माझा बारका आहे आणि तुझं छोटा आहे. तसं कधी उच्च नीच करू नका. पहिल्या काळात तसंच होतं म्हणून देव त्यांच्याकडे गेले नाहीत. म्हणून लक्षात ठेवा, देव त्यांच्याकडे गेले नाहीत.
ते म्हणतात ना, ज्याला मान नव्हता त्या काळामध्ये देवाने त्या लोकांकडून मानपान घेतलेला आहे. आज त्यांच्या पोटावर काय काय लोक पाय मारतात, लक्षात ठेवा. हे देवऋषी सांगायचा उद्देश आहे की प्रत्येक पंथांना रिस्पेक्ट देणारा मित्रांनो शोध असतो प्रथम पहिले चॅनल. माझ्या गुरुचे संस्कार चांगले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या गुरुचे संस्कार वाईट असले असताना मी म्हणलं असतो माझाच धावजी पाटील डेंजर आहे, माझीच काळूबाई डेंजर आहे, मच्छिंद्रनाथ काय नाही माझ्या काळूबाई असं मी असं म्हणलं असतो. पण नाही आहे मित्रांनो, मी दत्त महाराजांची बी सेवक आहे, मी दत्त महाराजांची बी गादी चालवणारा पोरगा आहे, त्याच्यानंतर काळूबाईची बी गादी चालवणारा पोरगा. अरे ह्या देवादिकांनी कधी तुम्ही केलं नाही, आपण बिपून करणारे कोण? अरे आजकालचे तुम्ही कोण आहे? मी एक दोन प्रश्न तुम्हाला विचारतो, पुस्तकातलाच प्रश्न तुम्हाला मी विचारतो, ग्रंथांमधलाच प्रश्न तुम्हाला विचारतो, बघू चला कोणाला देता येतं का बघू. मी फक्त तीनच प्रश्न तुम्हाला विचारतो मित्र, नाही देता येणार तुम्हाला. आणि तुमचे प्रश्न मला कदाचित नाही पण येणार, कारण तुम्ही पुस्तके वाचले आहेत. मी फिरलेलो पोरगा आहे, नवनाथ झोळी घेऊन सगळीकडे फिरले, सगळीकडचं ज्ञान प्राप्त त्यांना झालं, प्रत्येक दिशा ते फिरले म्हणून ज्ञान प्राप्त झालं. तेव्हा त्यांनी पुस्तकामध्ये लिहिलं गेलं, बरोबर आहे, त्यांच्या चेल्यांनी त्या पुस्तकामध्ये लिहिलं गेलं. तसंच मित्रांनो सांगायचा उद्देश आहे, फिरल्याशिवाय देव भेटत नाही हो. घरामध्ये बसून देव भेटतो ना, पण नीती बी चांगली पाहिजे, ध्यान चांगलं पाहिजे, पाप मनामध्ये आलं नाही पाहिजे, लक्षात ठेवा. तर तुम्हाला हा विषय कळला असेल मित्रांनो की चेडा घर हे उद्ध्वस्त करतो, पण तुमच्या हातात असतं की त्याला चालवायचं कसं. तुम्हाला एखादी समजा तलवार दिली, ते मेणामध्ये ठेवायचे आहे काही एखाद्याच्या नरड्यावर लावायचे आहे का सेफ्टीसाठी वापरायचे आहे, हे तुमच्या हातात असतं. तसं चेडा पण तोच प्रकार आहे मित्रांनो. चेडा हा वाईट नाही आहे, ते पण देवीचा शिपाई आहे, ते बी तुमच्या आमच्यासारखा भक्त आहे, गण आहे तो देवीचा. आणि देवीचा तो त्याला देवीची शक्ती प्राप्त झाली आणि लोकांचं कल्याण करासाठी ते बसला. पण काही लोकांनी तिथं किडे केले, त्याचं नाव खराब केलं. पण आता ते गेला त्या देवीचा मध्ये भक्तीमध्ये लीन झाला आणि त्याने देवा त्याच्या नावाखाली शाळा केल्या, असं देखील झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. भक्ती महत्त्वाची आहे मित्रांनो, अशा चेड्या गोट्यांच्या नादी लागू नका. ज्याला माहिती असेल त्याच्याकडनं विचारूनच ह्या सगळ्या गोष्टी घ्या, नाहीतर उगाच काही कोणाकडं फसवून जाऊ नका, फसण्याचे कामं करू नका. अजून देखील सांगतोय. आणि स्वतः नीच आणि मी उच्च असं बोलू नका. जर कोणाचे मन दुखले असतील तर मी क्षमा प्राप्ती आहे, पण त्याच्यामध्ये मला वाटत नाही मी काय चुकला असेल. जरी चुकला असेल चुक्या काढून दाखवा, जर नाही चुकलो तर लक्षात ठेवा. जरी फोन करून धमक्या जरी दिल्या मला तर मी कोणाला भेणार ना पोरगा, लक्षात ठेवा. सनातन धर्मामध्ये मी असा आहे पोरगा की सगळ्यांना धरून चालणार आहे, सगळ्या पंथांना धरून चालणारा पोरगा आहे मी, लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांगलं, नवनाथांच्या नावानं चांगलं, दत्त महाराजांच्या नावाचा आदेश लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे कमेंटमध्ये लिहायला पण विसरू नका. धन्यवाद.